ड्रग्ज तस्कराकडून महसूल मंत्री chandrashekharbawankule यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. Dharashiv ड्रग्ज प्रकरणातील मास्टरमाइंड विनोद पिटू गंगणेंच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. बावनकुळेंनी विनोद गंगणेला जवळ बोलवत पाठ थोपटत कौतुक केलं. ड्रग्ज माफियाकडून सत्कार करून घेतल्यानं आता नव्या वादाला तोंड फुटलंय. सत्काराला भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते.
ठीक आहे, एखाद्या मंत्र्याच्या कार्यक्रमात एखादा आरोपी कोणत्याही राजकीय नेत्याच्या आजूबाजूला इकडे तिकडे नकळत येऊ शकतो, त्याच्यात मंत्र्याचा काही रोल असतो अशातला काही भाग नाही. पण त्याचं नाव घेऊन या सगळ्या गोष्टी झाल्या, याचा अर्थ अशा पद्धतीनं ड्रग्ज मधील आरोपी, या तुळजापूरमध्ये अवैध व्यवसाय चालवणारे आरोपी हे भारतीय जनता पार्टीला आता जवळचे वाटू लागलेले आहे.
महसूल मंत्री chandrashekharbawankule यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातलाय. ओबीसी मधून मराठा समाजाला 50% सरसकट आरक्षणाची मागणी करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाबाबत बावनकुळेंकडे यावेळी विचारणा करण्यात आली. बावनकुळेंचा आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा सुद्धा या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. मंत्री बावनकुळेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातला.
मराठ्यांचा उद्रेक पाहायचा आहे का सरकारला? नाही, तसं काय? अरे मराठा!